नमस्कार इंजिनियर्स, AutoCAD software शिकूया. न्यू ही 2D frame open झाली आहे. या सेटिंग आयकॉनच्या बाजूला क्लिक केलं तर यामध्ये आपला ड्राफ्टिंग अँड अनोटेशन दिसेल. याच्यामध्ये 3D basic आणि 3D modelling आहे. 3D modelling वर क्लिक करतो. 3D AutoCAD मध्ये एक प्रॅक्टिस ड्रॉइंग काढूया. Box हा कॉर्नर सिलेक्ट करण्यासाठी क्लिक करतो. हा आपला कॉर्नर सिलेक्ट झाला आहे. त्यानंतर याची डायमेन्शन देतो 75, टॅब 50. 3D मध्ये आपल्याला हाईट द्यावी लागते. हाईट आहे 12, एंटर. ह्या सरफेसवर देखील आपण आपला ऑब्जेक्ट काढू शकतो. तो बघा, सर्वप्रथम याला छोटा करून घेतो. मी पॅन Box सिलेक्ट केलाय. कॉर्नर सिलेक्ट करण्यासाठी सर्वप्रथम हा जर ग्रीन स्क्रीन आला असेल या प्लेन वरती आपला ऑब्जेक्ट तयार होतो. या कॉर्नर वरून आपल्याला आता रेक्टँगलची डायमेन्शन देतो 25, टॅब 20, एंटर. आता याची हाईट आहे 25, एंटर. नवीन AutoCAD 2026 मध्ये आपण वेज देखील काढू शकतो. वेज ह्या प्लेन वरती आपला कॉर्नर आहे इथे. त्यानंतर आपण आता याची हाईट देऊया. डायमेन्शन आहे 50, 30, एंटर. हे आहे 25. हे बघा, ही वेज तयार होत आहे. वेजची हाईट आहे 25. यावरती आपण Cylinder काढू. Cylinder या प्लेनवरती सेंटर घेण्यासाठी हे इथे एक पॉइंट, यावरती देखील आपण काही ड्रॉ करून बघूया. स्पेअर, या स्पेसवरती अशा प्रकारे आपण 3D object काढला आहे.
पुढील व्हिडिओ नक्की बघा आणि AutoCADमध्ये प्लेलिस्ट AutoCAD मराठीमधून शिकण्यासाठी.